पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी, सेवानिवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्त वेतनधारकांच्या मासिक पेन्शन स्लीप संदर्भात, त्यांच्या पेन्शन संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होत्या आणि या संदर्भात सरकारनं पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना एक मोठी भेट दिलेली आहे. नेमकी काय आहे बातमी आणि याचा फायदा राज्यातील तसेच केंद्रातील पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण पेन्शनधारकांच्या अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय, नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत्या की पेन्शन स्लिप देण्यात यावी. या संदर्भात काही कार्यालय निवृत्त वेतनधारकांना, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना पेन्शन स्लिप देतात, परंतु काही कार्यालयामध्ये ही सुविधा अजूनही अस्तित्वात नाही आणि या संदर्भात अतिशय मोठी भेट सरकारने दिलेली आहे. तुमच्या घरात जर पेन्शनधारक कोणी असेल किंवा तुम्ही स्वतः सरकारी नोकरी करत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. पेन्शनधारक जे पेन्शनचा लाभ घेतात त्यांच्या सोयीसाठी सरकारनं स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सहकार्यानं म्हणजेच एस बी आयनं इंटिग्रेटेड पेन्शनर पोर्टल नावानं एक नवीन ऑनलाईन पोर्टल सुरू केलेलं आहे. इंटिग्रेटेड पेन्शन प्लॅटफॉर्म म्हणजे पेन्शनशी संबंधित सेवामध्ये पारदर्शकता आणि कार्यक्षमता आणणं हा या पोर्टलचा मुख्य उद्देश आहे. यामध्ये पेन्शन घेणाऱ्या व्यक्तीचं वैयक्तिक आणि सेवा संबंधित तपशील समाविष्ट केले जातात आणि यासोबतच सेवानिवृत्त लोकांना त्यांच्या पेन्शन मंजुरीबाबत एस एम एस किंवा ईमेलद्वारे माहिती दिली जाते, जेणेकरून त्यांना संपूर्ण प प्रक्रियेची माहिती जी आहे ती होणार आहे. इंटिग्रेटेड पेन्शनर पोर्टल हे पोर्टल एकूण पाच बँकांच्या पेमेंट सेवा आणि पेन्शन प्रक्रिया एकाच ठिकाणी आणणार आहे. पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाच्या निवेदनात असंही म्हटलेलं आहे की पेन्शन सेवा डिजिटल करण्यासाठी आणि पेन्शनधारकांचं जीवन सुसह्य करण्यासाठी हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. पेन्शन प्रक्रिया आणि पेमेंट पूर्णपणे डिजिटल करणं हा त्याचा उद्देश आहे. यामध्ये सेवानिवृत्त व्यक्तीला त्याची कागदपत्रे ऑनलाईन जमा करण्याची, डिजिलॉकरवर पाठवण्याची आणि इलेक्ट्रॉनिक स्वरूपात पी पी ओ जारी करण्याची सुविधा असणार आहे. यावेळी यावर सेवानिवृत्त कर्मचारी त्यांची मासिक पेन्शन स्लिप पाहू शकतात. त्याचबरोबर जीवन प्रमाणपत्र आणि फॉर्म सोळा जमा करण्याची स्थितीसुद्धा पाहू शकतात. पूर्वी ही सुविधा फक्त एस बी आय पेन्शनधारकांसाठी होती, परंतु आता S B I bank of Baroda, Punjab national bank Punjab national bank आणि कॅनरा बँकेचे पेन्शनधारक देखील या पोर्टलचा लाभ घेऊ शकतात. आणि या धर्तीवर राज्यातील, देशातील सर्व पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना सुद्धा हा लाभ लागू असणार आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ. आपल्याला मासिक पेन्शन स्लिप मिळते का, नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.